नमस्कार शेतकरी बंधूंनो, मित्रांनो, फळमाशी सापळे हे कधी लावावे? तर मित्रांनो, आंबा हे फळ सुपारीच्या आकारचं झाल्यानंतर फळमाशी सापळे लावावे. तर फळमाशी सापळे लावताना घ्यावयाची काळजी आणि फळमाशी सापळा कसा लावा यावर आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही बाजारातून फळमाशी सापळा आणतात तर साधारणतः एक 40 ते 50 रुपयापर्यंत त्याचा एक भाव असतो. म्हणजे 40 ते 50 रुपयाला एक नग, म्हणजे वडीसह तसा एक सापळा याच्यात आपल्याला 40 रुपयापर्यंत भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही तो बघा पहिले कसं आहे. तर मित्रांनो, जेव्हा ती प्लॅस्टिकची पिशवी जेव्हा उघडतो तर एक काळजी घ्यायची, जी वडी असते याच्यामध्ये, ही जी वडी असते तर हिला मित्रांनो शक्यतो उघड्या हाताने तिला स्पर्श करू नका. एक तर ग्लोव्ज घाला किंवा एखादी प्लॅस्टिकची पिशवी हातात घाला. त्याचं कारण असं सांगतो मित्रांनो, या वडीला एक असा एक गंध दिलेला असतो, त्या गंधाकडे नर माशा ह्या आकर्षित होतात आणि एकदा आकर्षित झाल्यानंतर या होलमधून त्या ज्या आत येतात तर आत येऊन त्यांची नर्वस सिस्टीम डाऊन होते आणि त्याच्यानंतर त्या याच्यातून मरण पावतात. आणि याच्यात काहीच टाकण्याची गरज नाही, पाणी किंवा अजून एखादं केमिकल तुम्हाला याच्यात काही टाकण्याची गरज नाही. 1 ते 1.5 तासात ती माशी याच्यानंतर आल्यानंतर नर्वस सिस्टीम डाऊन होऊन ती मरून जाते मित्रांनो. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही आणाल वडी आणि तार, त्याच्यात एक तार निघेल मित्रांनो. जर तार नाही निघाले तर तुम्ही दोरा वापरा. तर इथून वरती होल दिले असतं तिला एक, त्या होलमधून तो दोरा व्यवस्थित वाहून खाली वडी बांधा ती आणि हे जे झाकण आहे तिथं, तर या प्रकारे तिथं झाकण असं एक लावून टाका. आणि तुम्हाला जिथे बांधायचं आहे, आता समजा आपल्याला इथे बांधायचं आहे, आपण इथं बांधतोय समजा, इथे बांधल्यानंतर काय होईल मित्रांनो, जेव्हा फळमाशी याच्याकडं अट्रॅक्ट होईल, म्हणजे नर माशी याच्याकडे अट्रॅक्ट होईल मित्रांनो, काय होतं त्यांनी नर माशी इकडे अट्रॅक्ट झाल्यानंतर एक तर नर माशी ही मरतेच, परंतु मादी माशीला देखील नर हा मिलनासाठी न मिळाल्यामुळं तिची देखील गर्भधारणा होत नाही आणि किडींची संख्या ॲटोमॅटिकली कमी राहते मित्रांनो. आणि जर तुम्ही बघितलं तर एक नर हा जवळजवळ 12 मादी माशांना एक 12 मादी माशांची गर्भधारणा करत असतो आणि एक माशी जवळजवळ एक
40 ते 50
अंडी एका वेळेस कमीत कमी घालत असते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता फक्त एका ट्रॅपमुळं की किती आपण फळमाशांपासून आपण सुरक्षित राहू शकतो. मित्रांनो, असा ट्रॅप लावल्यानंतर एक ह्या ट्रॅपची एक व्हॅलिडिटी आपण म्हणूया, एकदा उघडल्यानंतर एक 3-1 महिन्यांपर्यंत पुरतो. त्याच्यामुळे जर आप फळं सुपारीच्या आकाराचे जेव्हा असतात त्या दरम्यान जर हा लावला तर आपण पूर्ण आपल्याला परत काही पावडर मारण्याची गरज नाही फळमाशी करता. काय होतं मित्रांनो, पावडर मारल्यानंतर फळामध्ये त्याचा अंश शिल्लक राहतो आणि जर तुम्हाला फळं एक्सपोर्ट करायचे असतील किंवा आणखी काय करायचं असेल तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. या फळमाशी ट्रॅपमुळं अजून एक आपण जे पेपर लावतो मित्रांनो, तर पेपरचा खर्च देखील वाचतो. आता एकदम स्वस्त आहे त्या मानाने, 40 रुपये म्हणजे. तर पेपरचा खर्च परवडत नाही प्रत्येकालाच, कारण की पिशव्या विकत घेऊन आणि परत त्याच्यावर मजुरीचा खर्च, कारण की मजूर पण लागतं पेपर लावायला आणि मजुरीचा खर्च, त्यानंतर परत पिशव्या घेणं, परत नंतर त्या काढण्याचा खर्च, त्याच्यासाठी पण मजूर लावायला लागतं आणि थोडंसं ती किचकट पद्धत आहे. आपण जेव्हा बागेला कागद लावतो, कागद लावण्याचा खर्च, त्यानंतर कागद जे आपण विकत आणतो त्याचा खर्च आणि मजुरीचा खर्च, तर मित्रांनो त्याच्यापेक्षा हे खूप स्वस्त आहे. कारण की मी याच्या आधी पण काही वर्षांपासून करतोय, एकदम उत्तम रिझल्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्हाला कागद लावायचे असतील तर तुम्ही जर फळ एक्सपोर्ट करत असणार तरच लावा, कारण त्याला एक कारण आहे, फळांना एकसारखा कलर येतो आणि फळं हे डागविरहित राहतात मित्रांनो. तर एक काम करा, तुम्ही जर तुम्हाला जर एक्सपोर्ट करायचे असतील तर कागद लावा आणि जर तुम्हाला लोकल मार्केटमध्ये फळं न्यायचे असतील तर तुम्ही फळमाशी सापळेच लावा मित्रांनो, कारण की तुमचा बऱ्यापैकी खर्च वाचणार आहे आणि किचकट काम तुमचं एकदम व्यवस्थित चांगलं होणार आहे, सुलभ होणार आहे. तर मित्रांनो, हे फळमाशी सापळे आपण कुठे कुठे वापरू शकतो? तर इतर सर्व फळवर्गीय पिके म्हणजे जसे की दोडका, भोपळा, गिलके, टरबूज या फळपिकांमध्ये देखील वापरू शकतो मित्रांनो. आणि मी सांगाल तुम्हाला नक्की तुम्ही वापरून बघा फळमाशी सापळे, कारण की मी दरवर्षी वापरतोय आणि रिझल्ट मी बघितलेला आहे मित्रांनो, नक्कीच चांगला आहे. तुम्ही पण यावर्षी वापरा आणि जो काही रिझल्ट येईल तो तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो मला. तर मित्रांनो, तुम्ही फळमाशी जर सापळे जर वापरले तर नर माशी याच्यात अट्रॅक्ट होती, त्यामुळे मादी माशीला प्रजननाला न भेटत नाही, त्यामुळे तिचं पुढचं प्रजनन देखील थांबतं. तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून संयुक्तपणे जर हा उपाय केला मित्रांनो तर नक्कीच फळमाशीवर योग्य प्रकारे नियंत्रण मिळवता येईल मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा आणि जर नसेल आवडला तर डिसलाईक करा मित्रांनो, कारण की जर तुम्ही जर व्हिडिओ लाईक नाही केला तर आम्हाला देखील समजत नाही की आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत किंवा नाहीत. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर आम्हाला पण थोडासा पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी जरा उत्साह येतो आणि आम्ही पण एक नव्या जोमानं नवीन व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असंच चॅनल बघत राहा. जय महाराष्ट्र मित्रांनो.